मस्त पाणी आहे इकडे बघा. हा बघा होल, पाणी कमी राहिलंय आता, तरी पण वाहत आहे. हे बघा, वाहत आहे पाणी. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आलोय बहिणीकडे आणि हे बघा इकडे इकडे हा ओहल आहे. पावसाळ्यामध्ये इकडे खूप पूर्ण शेत भरलेलं असतं हे. आणि इकडे पावसाळ्यामध्ये ही वाल बनवलेली होती, त्याचा मी व्हिडिओ टाकलेला होता यूट्यूबवरती. बघा, याचं काम चालू होतं पावसाळ्यात. आणि बघा, अशी बनवलेली आहे. हे लाकूड नवीन टाकलेलं होतं, त्याचा मी व्हिडिओ बनवलेला होता. आणि हे बघा, खाली पाणी आहे, करणं जायला लागेल आपल्याला. पावसाळ्यामध्ये पूर असल्यावर येता येत नाही इकडनं या साईडला, त्यासाठी ही वाल त्यांच्यासाठी एक पूलच आहे. पावसाळ्यामध्ये याच्यावरनं येतात मग, नाहीतर दुसरा तर काय उपाय नाही. खूप पाणी पूर असतो ओहलाला. तर मित्रांनो, इकडे धामण आहे. उन्हाळ्यामध्ये खूप धामणं येतात या धामणीला, मोठी मोठी, आणि खायला खूप मजा वाटते. चव एक नंबर धामणाची. आणि इकडे आहे सिद्ध शेंगा, मस्त पिकल्यात त्याला. तर मित्रांनो, आलोय बहिणीच्या पलाटावरती, बघू काय काय इकडे लावलेत त्या वरव्याच्या शेंगा, तुरीच्या शेंगा किती झाल्यात त्या बघू आणि खुडून नेऊ मग मस्त रांधून खायला किंवा पोपटी बनवू मस्तपैकी. जाम लोक पोपटी बनवतात. हे बघा इकडे मित्रांनो, तुरीच्या शेंगा मस्त झाल्यात, उजल्यात आता.
चव म्हणजे एकच नंबर. आणि इकडे बघा, ह्या शिजवून खायच्या शेंगा बाफून मस्त ओदल्यात या पण, आणि तुरीच्या पण मस्त खुडू आणि शिजवू. इकडे बघाल तर ह्या ज्या तुरी दिसतात समोर त्या सर्व बहिणीच्याच आहेत, त्यांचंच हे पलाट आहे पूर्ण. तिकडे समोर दिसतंय झाडं, ती पण त्यांचीच आहेत. तर मित्रांनो, आता इकडे सुरुवात आहे शेंगा खुडायला. मस्त ओदलेल्या आहेत. या बघा शेंगा मस्त सगळ्या ओदल्यात. इकडे गवत काढून ठेवलेलं आहे राबणीसाठी बघा. आणि ह्या वरव्याच्या मस्त आहेत एकदम झाले, गोले पण मस्त मोठे झालेत. हे बघा, काही कोवले आहेत. तर बाकी इकडे खुडायला सुरुवात आहे. आणि इकडे बघा किती खुडल्यात वरव्याचे, मस्त बनवू एकदम.
शेंगा पडायला लागल्या.
तर अजून खुडू थोड्याशा, एवढ्याच झाल्यात खुडून. तर आता दुसरीकडे जाऊ खुडायला. इकडे तुरीच्या पण खुडायला लागतील. तर मित्रांनो, झाल्यात आमच्या तुरीच्या शेंगा खुडून. तर पलाटावरून आलो आता. आता इकडे आहेत त्या थोड्याशा खुडू. तर टाईम पण झालेला आहे. बघा इकडे तुरी पडलेल्या आहेत शेतामध्ये, उन्हाळू झाल्यात एवढ्या उंच. आणि बाकी पार्टी इकडे आहे, इकडे पण आहेत वालाच्या शेंगा आणि तुरीच्या. तुम्हाला दाखवतो मी. व्हिडिओला लाईक करा मस्त आणि कमेंट पण करा. बघा दिसतात की नाही काय माहीत, टाईम पण झालेला आहे, थोडासा अंधार झालेला आहे ना. बघा इकडे वरवा पण आहे, जरा जोरावर मस्त झालेत. बघा शेंगा इकडे पण बघा कशा आहे, एकदम मस्त कवल्या आहेत जरा. हे इकडे आहेत बघा. आणि ही तूर उन्हाळू पडलेले आहे बघा. पुढच्या शेतामध्ये पण आहे. हा बघा याच्यात पण आहे आणि तिकडनं पण. तर मित्रांनो एवढ्या शेंगा खुडल्यात बघा, एवढ्या शेंगा आहेत खुडलेल्या.